नमस्कार, आप देख रहे हैं बीड न्यूज आप तक। बीड जिले की बड़ी और ज़रूरी खबरें सबसे पहले आप तक।
नमस्कार, मी पंकजा गोपीनाथ मुंडे, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि अजित पवारजी यांचं मनापासून अभिनंदन करते. महाराष्ट्रावर अत्यंत दुर्दैवी परिस्थिती आली होती, पण या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना, महाराष्ट्राच्या पूरग्रस्तांना दिलेला शब्द पाळण्याचं काम आज आमचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केलं आहे. आत्तापर्यंतच्या इतिहासातलं सर्वात मोठं पॅकेज हे सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी मराठवाड्याच्या आणि पूरग्रस्तांच्या हितासाठी दिलेलं आहे. 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज. ज्या शेतकऱ्यांची जमीन वाहून गेली, ज्यांचं पीक संपून गेलेलं आहे, त्यांना तर मदत मिळणारच आहे, पण ज्यांची जमीन खरवडून गेलेली आहे त्यांना देखील मदत मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं, ज्या ग्रामस्थांचं घर वाहून गेलंय त्यांचं घर परत बांधण्यासाठी सुद्धा त्यांना मदत करण्याची याच्यामध्ये त्यांनी मुभा ठेवलेली आहे. ज्यांची शेळी वाहून गेली आहे, गाय वाहून गेली आहे, म्हैस वाहून गेली आहे, कोंबडे वाहून गेलेत, यांच्यासाठी तर मदतच आहे. परंतु जी अट होती, जी 3 जनावरांची आतापर्यंतच्या पूरपरिस्थितीमध्ये, ती अट सुद्धा शिथिल करण्यात आलेली आहे. जेवढी तुमची जनावरं वाहून गेली त्यांना मदत करण्याचं काम सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी केलंय. ही मागणी आम्ही त्यांच्याकडे केली असताना एका क्षणात त्या मागणीला त्यांनी होकार दिलेला आहे. जालन्याचा, बीडचा आणि इतर जिल्ह्याचा दौरा करत असताना सर्वांच्या लक्षात हे आलं की पर्जन्यमान हे 65ची जी अट आहे ते पर्जन्यमान असताना जे निकष लावले चालले त्याच्यामुळे शेतकऱ्यांवर अन्याय होऊ शकतो, त्यामुळे ती देखील अट ह्याच्यामध्ये लावली नाही. सर्व शेतकऱ्यांच्या घरामध्ये दुःखद परिस्थिती असताना त्यांच्या दिवाळीमध्ये थोडासा गोडवा व्हावा यासाठी शासनाने उचललेले हे उत्तम आणि भक्कम पाऊल आहे. कोटी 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 धन्यवाद.